आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आपण जाणून घेणार आहोत थेट जनतेचा कौल. काका नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला काय वाटतं, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात यावर्षी कोण बाजी मारेल?
आपले बनकर साहेब.
बनकर साहेब निवडून येतील का?
100%.
नेमके का निवडून येतील ते?
मी काय म्हणतो, आता यायला आपण मग निवडून दिलं 15 वर्षापासून आपल्याला तर विकासच नाही ना. जसं त्यानं नुसतं काय खायचे काम केले. विषय काय राहिला की बनकरला आपण संधी देऊ ना यावर्षी. हं? सुरेश बनकर मायाच वयाचा आहे तो, असं काही हे नाही. पण हां, आता मला वाटतं की बा सुरेश बनकरच यावर्षी निवडून येईल.
नाही, ते वाटतं कसे नेमके?
काहून की कल पुरा त्यांच्याकडेच आहे ना.
अच्छा, म्हणजे यावर्षी आमदार होतील समजा ते.
100%.
त्या सुरेश पाटील बनकर यांच्यासमोर विद्यमान आमदार अब्दुल सत्तार हे पण उभे.
नाही, सत्तारचं काम आम्हाला पटत नाही आता. ते त्यानं फक्त खायचं काम केलं हो, आणि आम्हाला ते पटत नाही.
म्हणजे यावर्षी
हां, गंज त्यांना लाडकी बहीण आणली, हे केलं, पण मग ते आम्हाला पटत नाही ते हो. काहून की ती आपल्या शिंदे साहेबाची होती ती योजना, यानं काहीच नाही केलं इथं. आमदार म्हणजे तो आपण काय केलं की 15 वर्ष त्याला निवडून आणलं फक्त. पण
काही नागरिक म्हणतात की त्यांनी भक्कम कामं केली.
आता काही काही समजा जे तालुक्यातील नागरिक असेल, असं असेल, ते म्हणते अब्दुल सत्तार यांनी भरपूर विकास कामं केले, असं केलं, याच्याकडे कसं बघतो आपण?
नाही तर मग ते मी काय म्हणतो, शासनाच्या योजना होत्या ना त्या, शासनाच्या योजना तर कोणी बी आणू ना, आहे की नाही?
म्हणजे तुमच्या म्हणण्याचा असं चाललं समजा की सुरेश बनकर यावर्षी आमदार होईल.
100%.